काहीतरी चटरफटर खावंसं वाटतं, वेगळ्या चवीची भाजी खावीशी वाटती, तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. ही भाजी जी आहे ती दुधी भोपळ्याची आहे आणि एकदम भन्नाट चवीची आहे. एकदा नक्की बनवून बघा. बघू शकता दिसताना अप्रतिम दिसते. नॉनव्हेजसुद्धा फिकं पडेल या भाजीपुढे, इतकी भन्नाट चवीची भाजी होते. लहानांपासून मोठे एकदम आवडीने खातील ही भाजी. टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला कट करून घेतलं आणि किसणीवरती अशा प्रकारे आपल्याला हा भोपळा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. एकदम मस्त ही भाजी तयार होते, झटपट तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यानंतर हा पूर्ण भोपळा मी जो आहे तो किसून घेतलेला आहे. त्यानंतर वाटण तयार करायचं आहे. हिरवी मिरची, आलं आणि लसूण घेतलेला आहे. याचं ओबडधोबड वाटण तयार करून घेऊयात. तर अशा प्रकारे करून घेतलं. आता भोपळ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूपच मस्त ही भाजी तयार होते. बोटं चाटून पुसून खाताल इतकी छान ही भाजी तयार होते. त्यानंतर थोडीशी हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर, मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपला बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसन तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कमी जास्त किती लागेल या भोपळ्यासाठी तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता. अगोदर मी तीन चमचे टाकून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून घेऊया. पाणी टाकायची अजिबातच गरज नाही यामध्ये, कारण भोपळ्याला पाणी सुटलेलं असतं. तर आता मला थोडंसं पातळ वाटलं, त्यानंतर मी अजूनसुद्धा टाकणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त घट्ट वगैरे करायचं नाही. आपण जसे भजे वगैरे बनवतो ना त्या पद्धतीनं आपल्याला याचे मुटकुळे किंवा वडे बनवायचे आहेत. मी अजून एक चमचा भरून बेसन टाकून घेतलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घेतलं. दुधी भोपळा कुणी खात नसेल तर ही भाजी आवर्जून बनवा एकदा तरी. आठवड्यातून एकदा दोनदा तरी तुमच्याकडे तुमच्या घरी ही भाजी तयार होईल जर या पद्धतीने बनवताल तर. आता मी अजून बेसन लागत होतं तरी पुन्हा एक चमचा बेसन टाकून घेतलं आणि अशा प्रकारे मिक्स करून घेतलं. तर अशा प्रकारे आपल्याला हे हवं आहे. त्यामध्ये चांगली बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे एकदम फ्रेश. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. आता हे दुधी भोपळ्याचे पकोडे म्हणू शकतो आपण याला, ते यामध्ये तळून घ्यायचे आहेत कमी गॅसवरती. आतपर्यंत तळली गेली पाहिजेत, त्यामुळे कमी गॅस ठेवायचा आहे. तर आलटून पलटून दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता दिसायला अ अगदी अप्रतिम आहे. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा खाऊ शकता. भाजीमध्ये तर एकदम भन्नाट लागते. तर आतपर्यंत खोलून दाखवते. मस्त असे आपले तयार झालेले आहे दुधी भोपळ्याचे पकोडे. त्यानंतर आता भा रश्श्यासाठी आपण वाटण तयार करूयात. इथे दोन मीडियम साईजचे कांदे, एक टोमॅटो, आलं आणि लसूण मिक्सरमध्ये कच्चंच वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच कढाईमध्ये तेल होतं, अजून थोडंसं तेल वाढवलं आणि यामध्ये गरम मसाला, हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं. त्यानंतर कांदा टोमॅटो जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. थोडंसं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत.
थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण जे आहे ते परतून घ्यायचं आहे. तेल सुटायला लागलं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आपल्याला भाजी किती घट्ट पातळ कशी हवी त्यानुसार तुम्ही इथे आता पाणी वाढवू शकता. तर इथे मी पाणी अर्धा तांब्याच्या वरती पाणी टाकलेलं आहे. आता ह्या रश्श्याला आपल्या उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर हे जे आपण भजे पकोडे तयार करून घेतलेले होते दुधी भोपळ्याचे ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि कमी गॅसवरती ठेवून भाजी उकळून किंवा शिजवून घ्यायची आहे. तर पाच मिनिटानंतर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. नॉनव्हेजसुद्धा फिकं पडेल या भाजीपुढे. एकदा बनवून बघा या पद्धतीने. यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि प्लेटमध्ये काढून मस्त गरमागरम खायची, खूपच मस्त लागते. तुम्ही यासोबत भाकरी खाऊ शकता, चपाती, रोटी काही चालेल. एकदम मस्त ही भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला चपातीसोबत तोडूनसुद्धा दाखवते. तर अशा प्रकारे आपली मस्त चटपटीत आणि एकदम भन्नाट चवीची भाजी इथे तयार झालेली आहे. मस्त कांदा आणि यावरती लिंबूसुद्धा पिळून खाऊ शकता, एकदम भन्नाट लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतर इतरांसोबतसुद्धा शेअर करा. एकदम भन्नाट चवीची ही भाजी तुम्हीसुद्धा एकदा नक्की घरी बनवून बघा. सगळे आवडीने खातील, पुन्हा पुन्हा बन बनवून खाताल ना. आवडता भोपळासुद्धा आवडीचा होईल ही भाजी जेव्हा बनवताल घरी. तर बघा किती मस्त अशी भाजी आपली चटपटीत दिसत आहे. चला तर मग तुमच्या आवडत्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात.